महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आमदार प्रशांत ठाकूर आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या संकल्पनेतून आयोजित भाजप सांस्कृतिक महोत्सवाचा रंगारंग समारोप खारघरमधील सेक्टर 12 येथील गावदेवी मैदानावर उत्साहात पार पडला. महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी आयोजित ग्रुप डान्स स्पर्धेने प्रेक्षकांची मने जिंकली. या स्पर्धेत विविध नृत्य प्रकारांचे उत्कृष्ट सादरीकरण पाहायला मिळाले. नृत्याकार लल्लाटी या ग्रुपने आपल्या दमदार नृत्याने प्रथम क्रमांक पटकावला, तर नृत्य आराधना दुसऱ्या क्रमांकावर विजयी झाले. MNR school of एक्सिलन्सने तिसरा क्रमांक मिळवला. नृत्य कला डान्स अकॅडमी आणि रेज रियुनायटेड यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. या महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये स्थानिक कलाकारांनी आपली कला सादर केली. महोत्सवाला खारघर आणि परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी झालेल्या नृत्य स्पर्धेने प्रेक्षकांची मने जिंकली. दरम्यान 1 ते 4 मे दरम्यान झालेल्या या महोत्सवामध्ये मनोरंजन, इतिहास, कला तसेच महाराष्ट्राच्या विविध भागातील मिसळ महोत्सवाचा संगम पाहायला मिळाला. या कार्यक्रमावेळी भाजपचे जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक अभिमन्यू पाटील, माजी नगरसेविका संजना कदम, नेत्रा पाटील, आरती नवघरे, हर्षदा उपाध्याय, सरचिटणीस दीपक शिंदे, कीर्ती नवघरे, महिला मोर्चा अध्यक्षा साधना पवार, संध्या शारबिद्रे, युवा मोर्चा अध्यक्ष नितेश पाटील, युवा सरचिटणीस अक्षय लोखंडे, शोभा मिश्रा, नीलम विस्पुते, शैलेंद्र त्रिपाठी, अनिल साबणे, तुकाराम कंटाळे, सीमा खडसे, दुर्गादेवी अंजुरे, समीर कदम, अमर उपाध्याय, प्रिया दळवी, अनिता जाधव, केतन नवघरे, निर्मला यादव, स्नेहल बोढई, अमित बोढई, नवलकुमार मोरे, संजय मुळीक, जगन्नाथ भानत, आदेश भोईर, मनोहर नक्का, जुमा चक्रवर्ती, अंकिता वारंग, गायत्री दुबे, विद्या येवले, भारती बांदेकर, बिंदू सुरीला, माया सिंग, सोमा बिस्वास, मीनाक्षी डांगे, सुनीता देशमुख, सपना नाईक, संध्या पुजारी, आशा पवार, अनिता द्विवेदी, रत्नमाला पाटील, सुनंदा देसाई, संदीप मागाडे, छाया बाबर, प्रवीण बेरा, आदित्य हातगे, सार्थक दोरुगडे, प्रथम पाटील, योगेश पाटील, हार्दिक पटेल, यश पवार, बंटी ढाकसे, अभिजित सरकार, वैभव शेजवळ, ध्रुव गजरा, दुर्गा बन्सल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांनी संस्कृती जपण्यासाठी आणि हा निर्णय खारघरमध्येच हा भव्य कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांचं आभार मानतो. 1 तारीखला महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्राची महासंस्कृती हा भव्य कार्यक्रम, दुसरी 2 तारखेला स्थानिक कलाकार कलाकारांचा भव्य कार्यक्रम, त्यानंतर प्रथमेश लगाटे, मुग्धा वैशपान यांचा गायनाचा कार्यक्रम, त्याला उत्कृष्ट प्रतिसाद खारघरवासियांनी दिला. आणि आजसुद्धा स्थानिक कलाकारांना तसेच डान्स कॉम्पिटिशन आणि जे स्टेट लेवलला, नॅशनल लेवलला जे खेळलेले प्लेयर्स आहेत आणि खारघरमध्ये त्यांची काही लोकांची चांगली कामगिरी झालेली आहे, त्यांचे सत्कार या कार्यक्रमामध्ये आम्ही घेणार आहोत. मिसळ महोत्सव आणि शिवकालीन शस्त्रचं प्रदर्शन ह्या कार्यक्रमामध्ये लक्ष वेधून घेतलेलं आहे आणि चारही दिवस कार्यक्रमाचा खारघरवासियांनी लाभ घेतलेला आहे आणि कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला खारघरवासियांचे, त्याबद्दल मी आभार मानतो. आणि सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी जो खारघरसाठी हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी घेणार आहेत असं इथं सूचित केलं, त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो. आणि असेच कार्यक्रम, विकास कामे भरपूर होत असतात खारघरमध्ये. आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, सभागृह नेते परेशदादा ठाकूर साहेब यांच्यामार्फत अनेक विकास कामे बुलेट ट्रेनप्रमाणे झालेले आहेत. 100 कोटीचे रस्ते, 100 कोटीहून अधिक चे रस्ते झालेले आहेत. त्याचबरोबर गार्डन्स, प्लेग्राऊंड, तलाव असे अनेक विविध कामं केलीत. पण त्याचबरोबर संस्कृती जपण्याचं काम एकमेव रायगडमधील नेता सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब हे करत आहेत आणि पुढे करत राहतील. धन्यवाद.